अबे का जगन तू आयले बोलून बे ते आरतीचं ताट घेऊन. हा किती वेळ लावून राहिली म्हणलं तिकडं? हा पूजापाती सामान आणाले. हा आण म्हणा लवकर.
हो बाबा आताच गेलो होतो अंदर. आई म्हणलं आरतीचं ते ताटामध्ये सगळं ते हळद कुकू बुक्का ते नारळ म्हणलं अगरबत्ती ते सगळं म्हणलं सामान ठेवू राहिले आहे ताटामध्ये. आता येऊच राहिले असं.
अबे ले काय जगन केव्हा येते म्हणलं तू येई आरतीचं ताट घेऊन? इथं बारा वाजता येते काय? मग हाय भीन. हा इथं म्हणलं सगळ्याचे बैलगाडी बैलगाड्या शर्यतमध्ये चालली आहे पूजापाती होऊन ना आपल्या म्हणलं बैलजोडीची पूजापातीच नाही झाली अजून. किती वेळ लावते किती नाही तर. अहो अण्णा हो माता माय किती वेळ लावला हो या आरतीचं ताट आणाले तू ना? सगळ्याचे बैलगाडे चालले गेले ते बैलगाड्या शर्यतमध्ये ना तू म्हणलं आरतीचं ताट घेऊन आता येऊ राहिली. घे म्हणलं लवकर पूजापाती कर.
अहो, जगनचे बाबा काय घाई करू राहिले हो तुम्ही? असं वाटू राहिले का तुमचाच पहिला नंबर येणार आहे मला त्या बैलगाडा शर्यतमध्ये? एवढी घाई करू राहिले आहे हा, एवढी काय घाई करू राहिले तुम्ही? आला का मला तुमचा पहिला नंबर?
अहो घे घे म्हणलं लवकर पूजापाती कर म्हणलं बैलजोडीची. हा कटोरचो मग ये लवकर पूजापाती कर.
ठीक आहे करतो थांबा. अहो, आई बैलजोडीची पूजा चांगली कर ना, देवाले असं म्हणजो मनातल्या मनात क माईवाल्या बैलजोडीचा पहिला नंबर येऊ दे बा, हा असं म्हण.
थांब ना बेले का जगन करू दे ना म्हणलं तू यायले पूजा करू दे ना बैलजोडीची. हा मंदा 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 लेका टप्प टाकू राहिला. घे हो कर म्हणलं पूजापाती चालते.
अहो बाबा आपली इज्जत डाऊन नाही झाला पाहिजे ना, आपला बैलगाडा म्हणलं समोरच राहिला पाहिजे सगळ्याचे. हा पहिला नंबर नाही दुसरा नंबर आला पाहिजे.
अबेले काय जगन आपली बैलजोडी का कमी आहे का ले काय? हा बैलगाड्या शर्यतमध्ये आपली बैलजोडी पहिला नंबर नाही तर दुसरा नंबर मारतेच या वर्षी.
अहो बाबा तुम्हाला माहित आहे का पहिला नंबर वाल्याले पंच्याहत्तर हजार रुपये एक ट्रॉफी भेटणार आहे. हा म्हणून म्हणतो पहिला नंबर आणा.
काय गोष्ट करतो बेले काय जगण्या, तुला कोण सांगितलं बे पहिला नंबर वाल्याला पंच्याहत्तर हजार रुपये आहे म्हणून?
अहो बाबा आता गावामध्ये अशा गोष्टी लागते का? आता गावामध्ये लोक का चर्चा करत नाही का पहिल्या नंबर वाल्याला बा एवढं बक्षीस आहे, दुसऱ्या नंबर वाल्याला एवढं बक्षीस आहे, तिसऱ्या नंबर वाल्याला एवढं बक्षीस आहे. तेवढ्यात मी ऐकून घेतलं.
ठीक आहे म्हणलं जगन यावर्षी पहिला नंबर म्हणलं आणतोच पंच्याहत्तर हजार रुपये घेतोच.
या हो, जा म्हणलं बैलगाडा घेऊन. हा झाली म्हणलं पूजापाती केली म्हणलं बैलजोडीची चांगली केली पूजापाती. आता येते म्हणलं तुमचा पहिला नंबर द्या, जा म्हणलं घेऊन.
ठीक आहे आता जातो म्हणलं बैलगाड्या घेऊन. पण मग बैलजोडीची म्हणलं पूजापती चांगली केली का मनातून? क- केली म्हणलं अशी तशी?
अहो नाही ना जगनचे बाबा चांगली केली म्हणलं, मनातून पूजा केली आहे मी ना. मना भावानं चांगली पूजा केली, देवालाही मागितली मी ना का पहिला नंबर मा माया बैलजोडीचा यायला पाहिजे असंही मागितलं मी ना.
तर मग काही टेन्शनच नाही म्हणलं जगनची आई. आता तुम्ही देवाला मागितलं बैलजोडीचा भाव पहिला नंबर आला पाहिजे आपल्या, तर मग येतेच आता. हो म्हणलं अलग बसू दे म्हणलं बैलगाड्यावर. चला हर हर महादेव.
हर हर महादेव.
हो जगनची आई अलग हो म्हणलं जाऊ दे म्हणलं माझ्या बैलगाड्याला समोर जाऊ दे. हा, चल हो म्हणलं अलग हो साईड हो लवकर जाऊ दे म्हणलं बैलगाड्या शर्यतमध्ये. अबे जगन मी काय म्हणतो तुझ्या सोबत्या सोबत ये म्हणलं तू बैलगाडाची शर्यत पाहिले, मी चालतो म्हणलं बैलगाडा घेऊन.
ठीक आहे बाबा तुम्ही जा म्हणलं बैलगाडा घेऊन, आम्ही येतो म्हणलं सोबती सोबती. हा जा म्हणलं तुम्ही लवकर.
कोण बेले का बाबा शिवलाल नाही आला का म्हणलं? सरपंच साहेब शिवलाल भाऊ चहा पिऊ राहिला होता घरी, तर मी म्हणलं बा सरपंच साहेबांना बोलवलं आहे तर येतो म्हणे चहा पिऊन. अबेले का बाबा तुला शिवलालने असं सांगायला पाहिजे होतं की बा सरपंच साहेबांना तुला अर्जंट बोलवलं आहे लवकरात लवकर, तर बरोबर ते येत होता तो धावत धावत. हा तू काय आले का सांगितलं नाही असं? सरपंच साहेब आता येऊच राहिला असं म्हणलं शिवलाल भाऊ अर्धा चहा होऊन गेला होता पिऊन. मी म्हणलं बा पिऊन घे म्हणलं पुरा चहा, तर ये म्हणलं तू मागून, तर आता येऊच राहिला असं तो.
बेले काय शिवलाल, तुला पहिलं सांगितलं होतं मी ना का बैलगाडा घेऊन म्हणलं तू जा जो बैलगाडा शर्यत मध्ये, तरी तुला माहीतच नाही का इथं टाइम करू राहिले काय? अहो सरपंच साहेब नाही झाला ना टाइम, बैलगाडा शर्यतले अजून टाइम आहे म्हणलं, बारा वाजता चालू होते. हा टाइमच व्हायचा आहे आता, आता वाजलेच किती, अकरा वाजले, तर बारा वाजताच्या पहिलाच आपण पोहोचून जातो. अबे शिवलाल टाइम हाय म्हटल्यानं नाही होत ना, आपण अर्ध्या घंट्या पहिलं तिथं बैलगाडा शर्यत जावं लागते. तिथं म्हणलं जोड्या जाड्या ते सगळं म्हणलं चेक करते ना, हा कोणत्या जोडीला काही झाला आहे का, का झाला आहे बुवा, सगळं चेक केल्या जाते तिथं. ठीक आहे सरपंच साहेब, आता घेऊन जातो ना बैलगाडा शर्यत मध्ये. झाली का म्हणलं बैलाची पूजापाती केली काय? अबे शिवलाल मी का म्हणतो, बैलगाड्यावर तू बसतो ना, हा मग पूजापाती तूच करले काय? मी पूजापाती करीन बैलगाड्यावर तू बसशील ना, तसं जमत नाही ना, म्हणून म्हणतो का बैलगाड्या तूच चालवतं का नाही, तर बैलगाड्याची पूजापाती तूच कर. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, आरतीचा ताट आणलं का म्हणलं मग बाहेर? हो आरतीचा ताट ठेवला आहे म्हणलं इथं बैलजोडीपाशीच. तू एक काम कर, मी येतो म्हणलं शांताराम भाऊच्या घराकडून, तू म्हणलं बैलजोडीची पूजापाती करून घे ना बैलगाड्या घेऊन म्हणलं येऊन जा म्हणलं त्या बैलगाड्या शर्यतमध्ये. ठीक आहे, मग मी येतो म्हणलं शांताराम भाऊ मी सोबत. ठीक आहे सरपंच साहेब, तुम्ही जा म्हणलं शांताराम भाऊच्या घराकडे, मी करतो म्हणलं बैलजोडीची पूजापाती आणि येतो म्हणलं बैलगाड्या शर्यतमध्ये घेऊन बैलगाडा आपला. ठीक आहे ठीक आहे, तर जातो म्हणलं मी शांताराम भाऊच्या घराकडे, तू म्हणलं आपला बैलगाडा घेऊन येऊन जातो म्हणलं. ठीक आहे बैलगाडा शर्यतमध्ये. ठीक आहे सरपंच साहेब, जा म्हणलं तुम्ही जा. अबे का जबरू, तुला पहिलंच सांगतो, आज म्हणलं आपला बैलगाडा शर्यतमध्ये आपल्या बैलजोडीचा क्रमांक म्हणलं पहिलाच आला पाहिजे, समजला? नाहीतर राशीन का मागच्या मांग. शांताराम काका तू थांबून तर जा, फक्त बैलगाडा शर्यतले सुरुवात होते, मग पाय म्हणलं आपला बैलगाडा समोर राहते का मागं राहते दा, सगळ्याच्या समोर म्हणलं आपला बैलगाडा नाही राहिला तर माय नाव बी जबरू नाही आहे. तो ना आता जबरू बैलगाडा शर्यत मध्ये तू कितीक निवाड पाडतं ना कितीक म्हणलं पुढं राहतं तर समजूनच जाते. मग तू आलं नाव आहे ना मी आहे म्हणलं मग.
बिलकुल म्हणलं शांताराम काका, आपली बैल जोडी म्हणलं बैलगाडा शर्यत मध्ये मागं राहणारच नाही, सगळ्याच्या समोरच राहीन. हा फक्त पाहूनच घेतो तू.
हो म्हणलं तसंच व्हायला पाहिजे, आपला बैलगाडा म्हणलं सगळ्याच्या समोरच पाहिजे, हा मंदात बी नाही पाहिजे ना मागही नाही पाहिजे, तेव्हाच म्हणलं शांताराम भाऊची इज्जत राहील म्हणलं गावामध्ये, समजला का तू?
हो समजलं म्हणलं मी, आपला बैल जोडीचा बैलगाडा मागं राहणारच नाही बिलकुल म्हणलं, मायवाली शंभर टक्के गॅरंटी आहे. आता इथं टाइमपास काही करू नको, तिकडे म्हणलं सगळ्या जोड्या बैलगाडा शर्यत मध्ये झाले तयार झाले आहे. हा इकडे म्हणलं लवकरात लवकर म्हणलं ते बैलजोडीची पूजापाती कर, जाऊ दे म्हणलं मला लवकर.
अन्नव शांती आरती अन्न ते पूजा करायला बैलजोडीची पूजा करायची आहे ना, बैलगाड्या शर्यत मध्ये चालली आहे म्हणलं आपली बैलजोडी, तू आरती नाही राहिली का? आण लवकर पूजापाती कर.
हो ठीक आहे आणतो म्हणलं, थांबा. हो का शांताराम काका, ज्याचा बैलगाडा म्हणलं पहिल्या नंबरवर आला त्याला बक्षीस किती भेटणार आहे म्हटलं मग?
अबे लेका जबरो, आता बक्षीस किती भेटते किती नाही तेवढं काही मला माहित नाही आहे. ते म्हणलं सगळं सरपंच साहेबाला माहित आहे, पहिला नंबर दुसरा नंबर तिसरा नंबरले किती बक्षीस आहे किती ठेवलं आहे तर तेवढं आपल्याला काय माहित, ते सगळं सरपंच साहेबालाच माहित आहे.
झाला का का शांताराम भाऊ बैलगाडा तयार झाला का? पूजापाती केली का म्हणलं बैलजोडीची? हो म्हणलं सरपंच साहेब बैलगाडा तयार आहे, पण आता म्हणलं पूजापाती करायची आहे फक्त बैलगाड्याची. बस पूजापाती केली का बस चाललं म्हणलं आपल्या बैलगाडा शर्यतमध्ये. कर ना मग लवकर पूजापाती कर ना. तिकडे म्हणलं सगळे म्हणलं तयार होऊ राहिले बैलगाडा घेऊन, तू म्हणलं इथं पूजापाती करायचीच आहे. हो म्हणलं सरपंच साहेब करतो म्हणलं पूजापाती आता. अं, शांतीला पाठवलं आहे म्हणलं आरतीचं ताट आणाले घरात, बस आता करतोस आता पूजापाती.
हो सरपंच साहेब बैलगाडा शर्यत मध्ये म्हणलं ज्या बैलगाड्याचा पहिला नंबर आला अं, त्याले बक्षीस किती काय न दुसऱ्या नंबर येले आणि तिसऱ्या नंबर येले बक्षीस किती काय म्हणलं?
सांगतो म्हणलं जबरू, पहिल्या नंबरवर म्हणलं ज्याचा बैलगाडा आला त्याला पंच्याहत्तर रुपये एक ट्रॉफी, दुसऱ्या नंबरवर ज्याचा बैलगाडा आला त्याला म्हणलं पन्नास हजार रुपये न लहानवाली ट्रॉफी, अन तिसऱ्या नंबरवर ज्याचा बैलगाडा आला त्याला म्हणलं पंचवीस हजार रुपये न त्याला म्हणलं एक लहानशी ट्रॉफी. बस.
हो का, पहिल्या नंबरवाल्याला पंच्याहत्तर हजार रुपये आहे. ठीक आहे ठीक आहे, पंच्याहत्तर हजार रुपये घेतल्याशिवाय राहणार नाही म्हणलं मी आज.
अबेले काय जबरू, पहिलं बैलगाडा शर्यतमध्ये चाल तिथं न पहिला नंबर आणून दाखव, मग घेऊन घे म्हणलं पंच्याहत्तर हजार रुपये न एक ट्रॉफी भेटते. दाखवता का पहिला नंबर आणून?
बिलकुल म्हणलं सरपंच साहेब पहिला नंबर नाही आला म्हणलं माझ्या बैलगाड्याचा तर मिशी उपडून फेकून देईन म्हणलं, मिशी उपडून पुरी साफ करून टाकेन.
अबे ले काय जबरू, तू या होटावर म्हणलं मिशीच नाही तर काय साफ करशील ले काय? हा मंत्रच मारायचे काम करतं का बे? अहो एवढा वेळ लागते का म्हणलं शांती आरतीचं ताट आणाले? हा पंधरा मिनिट झाले गेली आहे ना आरतीचं ताट म्हणलं आता घेऊन आली.
अहो बापा कशी गोष्ट करू राहिले हो तुम्ही? त्या आरतीच्या ताटामध्ये नारळ ठेवला, अगरबत्ती ठेवली, पानाचा विडा ठेवला, हळद कुकू ठेवला, बुक्का ठेवला, अक्षी ठेवली, हा सगळं ठेवलं लागते, प्रसादाचं हे ठेवलं, हा? तुम्ही एवढी घाई करू राहिले?
ठीक आहे म्हणलं लवकर घे बैलजोडीची पूजापाती कर न जाऊ दे म्हणलं त्या जबरूला घेऊन बैलगाड्या, मग मी जातो म्हणलं मागून. घे लवकर कर म्हणलं पूजापाती कर लवकर.
हो ठीक आहे करतो.
अहो शांता काकू बैलजोडीची पूजा म्हणलं मनातून कर ना, हात जोडून म्हणलं देवाले प्रार्थना कर की बा माईवाली बा बैलगाडा शर्यत मध्ये जोडी जितल्या पाहिजे बैलजोडी, ठीक आहे ना असं म्हण.
हो ना रे जबरू, म्हणून राहिले आणि मी तशी देवाले क माईवाली बा बैलगाडा शर्यत मध्ये बैलजोडी जिंकल्या पाहिजे म्हणून, हा पहिला नंबर आला पाहिजे म्हणून म्हणलं मी तसं.
हा म्हणलं ना, हा तेच म्हणून राहिलो आहे. चांगलं झालं म्हणलं म्हणलं तर देवाले आता बिलकुल म्हणलं पहिला नंबर आलाच होय म्हणलं आपला बैलजोडीचा, काही टेन्शनच नाही आहे.
गे रे जबरू, झाली म्हणलं पूजापाती झाली, अं, जा म्हणलं आता घेऊन जा म्हणलं बैलगाडा शर्यत मध्ये आपली बैलजोडी घेऊन जा.
हा चालू काका शांताराम काका मी बैलगाडा घेऊन चालू का म्हणलं तेव्हा म्हणतो बैलगाडा शर्यत मध्ये तू येशील का म्हणलं मागून?
हो म्हणलं जबरू तू जा म्हणलं बैलगाडा शर्यतमध्ये तेव्हा म्हणलं बैलगाडा घेऊन आम्ही येतो म्हणलं सरपंच साहेब आम्ही येतो म्हणलं सोबत. हा जा लवकर.
ठीक आहे तू ये म्हणलं मागून, मी जातो म्हणलं बैलगाडा घेऊन.
अबे मारत्या मी का म्हणतो आपली बैलजोडी एक नंबर सणा नाही म्हणलं. हा पहिला नंबर आणतो म्हणलं आपल्या बैलजोडीचा, नाही तर करशील का? हा इज्जत डावून मागच्या मागं राहायचो नको.
अहो बाबा आता पहिलं म्हणलं बैलगाड्यामध्ये जाऊ तर द्या. हा तिथं बैलगाड्यामध्ये चांगल्या चांगल्या जोड्या येते म्हणलं तिसमार खान, आपली बैलजोडी काही एकाच थोडी येणार आहे, तिथं हजारो बैलजोड्या येते. मग तुम्ही कसे म्हणून राहिली माईवाल्या बैलजोडीचीच पहिला नंबर येईन म्हणून?
अबे का मारते आपल्याला हजार बैल जोडायचं काय करायचं आहे? आपली बैल जोडी जितली मग झालं, हा? आपल्याला काही करायचं नाही, फक्त तू म्हणलं पहिला नंबर मारून आण.
अहो बाबा शर्यतमध्ये आपल्या बैलजोडीचा पहिला नंबर आणायचा कोशिश करीन मी, पण नाही आली पहिला नंबर तर मग दुसरा नंबर आला तर चालेल काय?
हो म्हणलं मारुती चालते, दुसराही नंबर चालते आपल्याला, काही टेन्शन नाही आहे. पण पहिला नाही तर दुसरा, हा तिसरा आणि चौथा आपल्याला चालणार नाही. पहिला नाही तर दुसरा म्हणलं आपल्या जोडीचा नंबर आण तू.
हा, ठीक आहे ठीक आहे, पहिला नाही तर दुसरा ना, ठीक आहे हा, बिलकुल म्हणलं गॅरंटी आहे शंभर टक्के बाबा. पहिला नाही तर दुसरा म्हणलं अण्णा साहेबला नंबर.
अरे पण मारती मी काय म्हणतो, पहिलंच म्हणलं तू ठेंग नाही हा, तू यार म्हणलं समोरचं दिसत नाही बरोबर. हा तू कसा म्हणलं पहिला नंबर आणशील म्हणलं आपल्या बैलजोडीचा. हा तू थोडासा उच्ची पाहिजे होता, नाही तर म्हणलं एक अं, ते आपल्या अं, खाली म्हणलं उशी फुशी घेऊन घे ना, म्हणजे उच्ची होऊन जायचं तू.
अहो आहे काय पागलासारखी गोष्ट करतो, उशी कशी घेईन हो? हा उशी भुशी घेते का त्या बैलगाड्यावर? मी बरोबर पाहतो म्हणलं, काही टेन्शन घेऊ नको तू. मी ठेंगणा जरी असन पण मायवाले करतो तो म्हणलं खूप मोठे आहे, टेन्शन घेऊ नको तू. आणतो म्हणलं पहिला नाही तर दुसरा नंबर आणतो म्हणलं.
ठीक आहे मारुती, जा म्हणलं तू आता बैलगाडा शर्यतमध्ये, तू या आईचा आणि मायावाला आशीर्वाद म्हणलं तू या पाठीशी आहे. ठीक आहे, ये म्हणलं पहिला नंबर नाही तर दुसरा नंबर घेऊन.
ठीक आहे म्हणलं बाबाश्री, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. बैलजोडीची पूजापाती झाली आहे तुमची न पहिला नंबर आणल्याशिवाय येणार नाही म्हणलं घरी. जर पहिला नंबर आला नाही तर घरी येणारच नाही. आता पूजापाती झाली आहे तुमची, साईडनं होऊन जा, मला बैलगाड्या शर्यतमध्ये जाऊ द्या म्हणलं, साईडनं वा लवकर.
ठीक आहे म्हणलं मारुती, होतो म्हणलं आम्ही साईड ना, तू जा म्हणलं बैलगाडा घेऊन. हो निलिमा साईड ना हो, त्याला जाऊ दे म्हणलं बैलगाडा घेऊन हा. जा म्हणलं मारुती.
अबेले काय उमर, मी म्हणलं गावाचा पाटील, आपला बैलगाडा सगळ्यात समोरच पाहिजे, नाही तर पाटलाची इज्जत म्हणलं तू यावरच आहे आता.
हो म्हणलं लाईने पाटील, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हा तुमची इज्जत म्हणलं माझ्या हातात आहे, मला माहित आहे. तुमचा बैल जोडीचा बैलगाडा म्हणलं सगळ्या समोरच राहणार आहे, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
अबेले काय झुमर, आपल्या बैलगाड्याची म्हणलं पूजापाती केली का का?
अहो मोठे पाटील केली ना बाबा, आपल्या बैलगाड्याची पूजापाती केली मी ना, लाईने पाटलाला विचारून घ्या ना, हा? त्याच्या समोरच म्हणलं मी पूजापाती केली.
ठीक आहे म्हणलं झुमर, जा म्हणलं आपल्या गावातले सगळे बैलगाडे चालले आहे त्या बैलगाड्या शर्यतमध्ये, तूही निघ म्हणलं लवकर, आम्ही येतो म्हणलं मागून मग. हा
हो ठीक आहे म्हणलं मोठे पाटील, मी चालतो म्हणलं बैलगाडा घेऊन आपला, तुम्ही या म्हणलं आरामशीर.
हो ठीक आहे, जा म्हणलं तू घेऊन जा म्हणलं आपला बैलगाडा.
वा म्हणलं लाईने पाटील, आलं वा म्हणलं, जाऊ द्या म्हणलं बैलगाडा घेऊन मला. हा तुमची इज्जत म्हणलं माझ्या हातात आहे, आलं वा म्हणलं, जाऊ द्या लवकर.
अरे बाबा आता लाईने पाटलाची ना मोठे पाटलाची इज्जत सगळी म्हणलं तुझ्या हातात आहे, बैलगाड्यावरच आहे हे सगळं. पहिला नंबर आणला तर इज्जत राहील म्हणलं पाटलाची, नाही तर काही खरं नाही.
हो म्हटलं झुमर, ह्या गावामध्ये पाटलाची इज्जत म्हणलं बरोबर ठेवू रे बाबा राखून, नाही तर करशील म्हणलं सत्यानाश.
अहो मोठे पाटील तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी लाईने पाटलाची पाटीलकी बी म्हणलं जागेवरच ठेवीन ना, मोठे पाटलाची पाटीलकी बी जागेवरच ठेवीन, काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही, पहिला नंबर आणूनच येतो म्हणलं मी.
अ, ठीक आहे ठीक आहे, हा चांगली गोष्ट आहे, जा मग तू आता, हा जा जा.
हर हर ही, ही, ही.
अबेले काय जबरू, आपल्या बैलगाड्याचा म्हणलं नंबर पहिलाच आला पाहिजे, आपल्याला दुसरा नाही झाला तिसरा नाही झाला ना चौथा नाही झाला, पहिला म्हणजे पहिला.
ठीक आहे शांताराम काका, टेन्शनच नको घेऊ, तुला पहिलंच सांगितलं आहे ना. हा पहिला म्हणजे पहिलाच नंबर आणतो आपल्या बैलगाड्याचा, टेन्शनच घेऊ नको तू.
अबे लेका जबरू, स्वतःला काही एवढा हिटलर नको समजू लेका. इथं काही तुझ्यावाला काही एकाच काही बैलगाडा आहे का बे? पाच जणाचे बैलगाडे आहे ना, जरुरी आहे का बे तुझ्याच पहिला नंबर येईन म्हणून? हा माया नाही येऊ शकत का पहिला नंबर?
अबे लेका मारते मी तुले म्हणून राहिलो का लेका, तू आण ना पहिला नंबर. आता शांताराम काकाचा बैलगाडा होय तर शांताराम काका तर म्हणणारच आहे ना पहिला नंबर आण म्हणून. मी सांगतो शांताराम काकाला पहिला नंबर आणून देतो म्हणून. तू सांग ना तुळशीराम का आपले का पहिला नंबर आणतो म्हणून.
अबे अबे कायले झगडू राहिले बे तुम्ही दोघं? हा ज्याचा पहिला नंबर येईन त्याचा येईन. हा काय करायचं आहे? अजून म्हणलं बैलगाड्या शर्यतले सुरुवातच नाही झाली ना तुम्ही इथं भांडणं करू राहिले को.
आम्ही लेका झबरू मारती, तुम्ही काही भांडणं करू नका. बैलगाडा शर्यत चालू होऊ द्या. हा कोणात ताकद आहे ना कोणात नाही ते समजूनच जाते, कोणाचा पहिला नंबर येते ना कोणाचा दुसरा नंबर येते तर.
हो म्हटलं झुम्मर, बैलगाडा शर्यत म्हणलं सुरू होऊ दे, त्याच्यानंतर पाहू म्हणलं पहिला नंबर कोणाचा येते ना कोणाचा नाही. तर आता काही फोपल फोपल करून काही फायदा नाही आहे.
अबे लेका मारती, तुला पहिलंच सांगितलं का पहिला नंबर नाही तर दुसरा नंबर आपल्या बैलगाड्याचा नंबर आणजो, नाही तर म्हणलं तिसरा आणि चौथा चालणार नाही.
अहो बाबा तुम्हाला पहिलं सांगितलंय, पहिला नंबर नाही तर दुसरा नंबर आपल्या बैलगाड्याचा आला नाही तर घरी येणारच नाही म्हणलं, बिलकुल म्हणलं तिकडे चालले जाईल फिराले.
अबे लेका झुमर, तुला सांगितलं ते लक्षात आहे ना म्हणलं?
अहो हो म्हणलं मोठे पाटील, लक्षात आहे म्हणलं मला तुमची गोष्ट. तुमची पाटील की म्हणलं जाग्यावरच राहील, तुम्ही टेन्शनच नका घेऊ, पहिला नंबर आणल्याशिवाय राहणारच नाही.
शिवलाल तुला माहित आहे ना आपल्याला म्हणलं दुसरंही चालते, तिसरंही चालते, चौथाही चालते, काही टेन्शन घेऊ नको. आता काही जरुरी आहे का म्हणलं पहिला नंबर येशील म्हणून? टेन्शनच घ्यायची नाही बिलकुल. अहो सरपंच साहेब, तुम्ही जरी म्हणत असाल मला का दुसरा तिसरा चौथा चालते आपल्याला बैलजोडीचा नंबर, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, पहिला नंबर आणल्याशिवाय राहणार नाही म्हणलं, यायच्या पुढंच जातो मी. अरे वा, मग काही टेन्शनच नाही रे बाबा. हा मग काही टेन्शनच नाही. जबरू आता म्हणलं बैलगाडा शर्यतले दहा मिनिटात सुरुवात होत आहे, ठीक आहे ना? आता बरोबर म्हणलं हे जोडी म्हणलं व्यवस्थित म्हणलं पकडून ठेवते दोरं दारं, नाही निसटून जाईल काय.
काही टेन्शन घेऊ नको म्हणलं तू, मी बैलाचे म्हणलं दोरं बरोबर पकडले आहे. आता फक्त बैलगाडा शर्यतले सुरुवात होऊ दे, मग पाहू म्हणलं पहिला नंबर कोणाचा येते कोणाचा नाही तर पाहूनच घेऊ.
चला मग मित्रांनो, आता व्हिडिओ म्हणलं इथंच खतम करण्याची वेळ आली आहे. आता म्हणलं ह्या व्हिडिओचा पुढचा पार्ट म्हणजे पार्ट टू हा बैलगाडा शर्यतचा तुम्ही उद्याला पाहू शकता, ठीक आहे.